मंत्रालयामध्ये मुलाखती घेऊन नोकरीच्या नावाखाली शेकडो तरुणांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीला आलाय. मंत्रालयात मुलाखत, सरकारी हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय चाचणी करून अनेक तरुणांचा विश्वास संपादन करून लुटणाऱ्या एका टोळीचा नागपूर पोलिसांनी पर्दाफाश केलाय. पोलिसांनी या प्रकरणी मुख्य आरोपीला अटक केली असून त्याच्या टोळीतील काही सदस्य फरार आहेत.
मंत्रालयात नोकरीसाठी मुलाखतींचा फार्स, बेरोजगारांभोवती फसवणुकीचा फास. मंत्रालयात स्पेशल 26 स्टाईल मुलाखती घेऊन फसवणूक. मंत्रालय इथं कुणालाही ऐरागैराला सहजासहजी प्रवेश मिळत नाही. अगदी फिल्मी डायलॉग मारायचा तर परिंदा भी पर नहीं मार सकता असं आपण म्हणू शकतो. पण याच मंत्रालयाच्या 5व्या मजल्यावर बेरोजगार तरुणांच्या चक्क बोगस मुलाखती आयोजित केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय.
मंत्रालयामध्ये असे फसवणुकीचे अनेक प्रकार घडलेत. कधी मंत्र्यांच्या नावावरून, कधी मंत्र्यांच्या OSDच्या नावावरून जे आरोपी आहेत ते सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक करतात, लाखो रुपये त्यांच्याकडनं घेतात, मात्र त्यांचं एकही काम करत नाही. जेव्हा एक बेरोजगार तरुण नोकरीच्या शोधात होता तेव्हा त्याला एका व्यक्तीने सांगितलं की मंत्रालयामध्ये सरकारी नोकरी लावून देतो. अर्थात मग तो या संपूर्ण प्रकरणामध्ये बळी पडला आणि लाखो रुपयांची फसवणूक त्याच्यासोबत करण्यात आली. आता हा संपूर्ण प्रकार जो आहे तो 2019 मधला आहे आणि या संदर्भातली माहिती तायडे यांनी आता पत्रकार परिषद घेऊन दिली आणि त्यानंतर एकच खळबळ जी आहे ती उडालेली आहे.
नागपुरातल्या राहुल तायडे आणि अमित वानखेडे या दोन तरुणांची मंत्रालयात नोकरीला लावून देतो असं सांगून लाखो रुपयांना फसवणूक करण्यात आली. यासाठी 2019 मध्ये मंत्रालयाच्या 5व्या मजल्यावर मुलाखतीही घेण्यात आल्या. ही मुलाखत एका सचिव दर्जाच्या अधिकाऱ्यानं घेतल्याचा बनाव करण्यात आला.
टप्प्याटप्प्याने पैसे द्यायला सांगितले की जसं समजा पहिला इंटरव्ह्यू होईल तुमचा तेव्हा तुम्हाला आधी तुम्हाला 4 लाख रुपये द्यायचे आहे, त्यानंतर जेव्हा इंटरव्ह्यू होऊन जाईल त्यानंतर 4 लाख रुपये द्यायचे आणि जेव्हा ऑर्डर निघेल तेव्हा 4 लाख रुपये द्यायचे, एकूण 12 लाख रुपये त्यांनी मागणी केली होती. तर ठरल्याप्रमाणे त्यांनी जसा कोरोना पिरियड आला त्यामुळे डिले डिले होत गेलं, ते आता लावतो उद्या लावतो उद्या करून देतो असं त्यांनी केलं. पण शेवटी ते आमचा इंटरव्ह्यू मंत्रालयात झाला. नितीन साठे यांनी, सचिव जे आहेत त्यांनी इंटरव्ह्यू घेतला आमचा.
महसूल आणि वन विभागात क्लर्क म्हणून नोकरीचं आमिष दाखवण्यात आलं. अमित आणि राहुल या दोघांशिवाय इतरांनाही असंच सांगण्यात आलं होतं. 2 आठवड्यातच नोकरी लावून देतो असं सांगून मुंबईतल्या सरकारी रुग्णालयात वैद्यकीय चाचणीही करवून घेण्यात आली. एवढं सगळं होतंय म्हटल्यावर पीडितांनी लाखो रुपये भामट्यांच्या हवाली केले.
मंत्रालयामध्ये ड्युटी लावून देणार महसूल व वन विभागमध्ये ॲज अ क्लर्क. पण
आणि हे कुठे कुठे फसवलं, किती लोकांना फसवलं आहे?
नाही म्हटलं तर 200 लोकांच्या वर यांनी फसवणूक केली आहे. काही लोक स्वतःचं नाव लपवण्याकरिता किंवा नाही या संदर्भात बोलण्याच्या याच्यात कोणीच समोर येऊन नाही राहिलं. त्या लोकांनी माझ्याकडून तेव्हा 3 लाख रुपये घेतले आणि गव्हर्नमेंट मेडिकलला तुझं एक हप्त्याने जॉईनिंग होणार असे म्हणून त्यांनी माझ्यापासून पैसे घेतले आणि साहेब आता इंटरव्ह्यू येणार आहेत तुझं आणि तुझे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार असे म्हणून त्यांनी माझ्याकडून त्या दिवशी पैसे घेतले 2021ला.
तुम्ही पोलीस कंप्लेंट टाकली, पोलिसने काय बोलला?
मी पोलीसवाल्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही त्याच्यावर कारवाई करत आहे. आता सध्या तो CP ऑफिसला पोलीसच्या अंडरमध्ये आहे आणि त्याचं PCR चालू आहे.
मंत्रालयात एवढी सुरक्षा असताना एक टोळी तिथं बोगस मुलाखतींचं आयोजन कसं करू शकते, असा सवाल आता काँग्रेसनं उपस्थित केलाय.
मंत्रालयामध्ये फेस ID होऊनच आत माणूस येतो असं यंत्रणा लावली असं सांगितलं. आता ही यंत्रणा लागली असताना हा माणूस आत गेला. धाडस किती आहे की मला कोण काही करू शकणार नाही या सरकारमधलं, हेच धाडस आहे. मंत्रालयामध्ये माणूस जर हे खरं असेल, तुम्ही जे म्हणताय हे खरं असेल, तर हे दुर्दैव आहे की एवढं धाडस एखाद्या ठगाचं या ठिकाणी कसं होऊ शकतं.
या प्रकरणी नागपूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून लॉरेन्स हेन्नी नावाच्या एका ठगाला मुंबईतून अटक करण्यात आली, तर 3 आरोपी फरार झाले. फसवणूक करणाऱ्या टोळीची मंत्रालयात मुलाखती घेण्याची हिंमत कुणामुळे झाली याचा तपास करण्याची गरज आता निर्माण झाली आहे. अमर काणे, Zee 24 तास, नागपूर.
Zee 24 Taas.